आज बनवूया विदर्भाकडील पद्धतीचा झणझणीत असा ठेचा किंवा खरडा. विदर्भ पद्धतीचा हा खरडा किंवा ठेचा बनवण्यासाठी इथे मी घेतलेल्या आहेत वीस ते पंचवीस हिरव्या मिरच्या, साधारण एका लसणाच्या पाकळ्या, एक टीस्पून जिरे, थोडीशी कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठ. आता आपण याच्या कृतीला सुरुवात करूया. यासाठी प्रथम तव्यावर हिरव्या मिरच्या भाजून घेऊया. आता यामध्ये साधारण एक चमचा तेल टाकूया, जेणेकरून मिरच्या पटकन भाजल्या जातात. आणि यामध्येच आता आपण या लसणाच्या पाकळ्या देखील भाजून घेऊया. इथे तुम्ही बघू शकता मिरच्या बऱ्यापैकी डागाळलेल्या आहेत, तसेच लसूण देखील भाजून झालेला आहे. आता आपण हे काढून घेऊया. तर इथे आपण लसूण हा मिरचीपासून वेगळा करून घेतलेला आहे. याचं कारण म्हणजे प्रथम आपल्याला लसूण, त्यानंतर जिरे आणि कोथिंबीर ह्याचं वाटण करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपण लसूण, जिरे आणि कोथिंबीर याचं वाटण काढलेलं आहे. आता आपण यामध्ये भाजलेल्या हिरव्या मिरच्या आणि मीठ टाकून ते देखील वाटून घेऊया. तर इथे आपण मिरची आणि मीठ वाटून घेतलेलं आहे आणि आपला खरडा जो आहे किंवा विदर्भ पद्धतीचा ठेचा जो आहे तो तयार झालेला आहे. तर जनरली आपण ठेचा किंवा खरडा जो करतो तो शेंगदाणे भाजून वगैरे त्यामध्ये टाकतो आपण, पण विदर्भ पद्धतीचा हा जो ठेचा आहे यामध्ये जिरे टाकतात आणि बनवतात. त्यामुळे घरी आपणही ही रेसिपी बनवून पहा आणि आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर तसेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसह. धन्यवाद.